कोर्टाच्या प्रश्नावर लढणारे आम्ही आज जगण्यासाठी न्यायासाठी लाढव लागत आहे राज्यकर्ते न्यायव्यवस्थेच्या पुढे न्यायाची याचना करावी लागत आहे दुर्दैव वाटत डोसंपादा मुंडे यांच्या प्रकरणी आज वडवणी येथे शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोखून आंदोलन करण्यात आले यावेळी न्याय मिळेपर्यंत लढण्याचा निर्धार करण्यात आला शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य चिटणीस मंडळाच्या वतीने देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्या अशी मागणी शेकापचे नेते भाई मोहन गुंडे यांनी सहभागी झालेली सर्व नेते मंडळी सर्व नागरिक खर तर बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आणि जर आपल्या सामाजिक सलोख्याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं जर आपल्या एखाद्या जिल्ह्यातल्या कन्याला जर तू ह्या बीड जिल्ह्यातली कन्या आहेस तिला हिनवलं जात आहे अनेक आपल्या मुली बाळी आपल्या जिल्ह्यातले अनेक लेकरं शिक्षण बाहेर घ्यायला जातात आणि अजून मी बाहेर घ्यायला ती लेकरं तिथं आहेत तर बीड जिल्ह्याचे कुणीतरी विद्यार्थी आहे कुणीतरी तू बीड जिल्ह्यातला आहेस म्हणून जर हे तिला हिनवलं जात असेल तरी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे पलीकडचे सगळे आंदोलन करते अलीकड कर या तर ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे दादा तुम्ही ज्येष्ठ आहेत तर आम्हीच्या सारखे पोरं सगळे नव्यानं चळवळीमध्ये काम करणार आहेत मात्र त्याची धाकता आम्हाला सुद्धा बसायली तुमच्या बीड नेमकं काय आहे ही सगळी जिम्मेदारी तुमची आमची आहे जर एखाद्या आपल्या कन्याला पर्यटन मध्ये तिथं झाली एक आत्महत्या केली ही जर आपल्या आतापर्यंत कळत नसेल तर ही बरदैवाची बाब आहे पण मोठ्या महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो बीड जिल्हा हा संत मंतांचा जिल्हा आहे बीड जिल्हा हा सामाजिक सलोख्याचा जिल्हा आहे काही बोटावर मोजक्या इतक्या राजकारण्यानी काही लोकांनी जरी नाशविला असलं तरी आम्ही सगळे एक आहेत संपादा मुंड्याला न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बीड जिल्ह्यातले लोक कुटुंब म्हणून आम्ही त्याच्या परिवाराच्या सोबत आहेत खरं जर विचार केला तर त्या गावामध्ये जाऊन सभा घेतली लाजिरवाणी गोष्ट आहे याच्या घरामधला याच्या गावामधला जर एखाद्या याच्या जिल्ह्यामधली जर अशी घटना झाली असती तर मुख्यमंत्री तिथं गेला असता का हा मला पडणारा प्रश्न आहे लाज नावाची गोष्ट थोडीसा ठेवावं लागेल आणि मला वाटतंय महाराष्ट्राचा बेकार परिस्थिती या बीड जिल्ह्याची झालेली आहे खर तर छोट्या छोट्या कारणाहून छोट्या छोट्या एखाद्या विषयाहून अनेक या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही बघितलेलं आहे अनेक लोकांनी बारक्या घटना राजीनामा दिले आहेत आणि हे निलाज्र एवढं कसं निलाजर आहे की बीड जिल्ह्यामध्ये एवढे दोन तीन खून प्रकरण झाले आज आमच्या संपदा सारख्या एक डॉक्टर उच्च शिक्षित मुलीला तिथं मारलं गेलं का आत्महत्या केली ते आम्हाला कळत नाही तिथं जाऊन हा माणूस तिथं कार्यक्रम घेतोय तर या मुख्यमंत्री राजीनाम्याची मागणी आज या आंदोलनाच्या माध्यमातून ठामपणाने मी करतोय आणि बीड जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना मी एवढंच आवाहन करतोय भले तुम्ही राजकारणामध्ये मुख्यमंत्री व्हा दिल्लीमध्ये अजून सत्ता मिळवा पण माणसामध्ये माणूस जिवंत ठेवा माणसामध्ये जातीभेद फिरू नका तिथून सगळे जन्मताना माणसा सारखे असते हेच बीड जिल्हा आहे जे की क्रांतीसिंह नाना पाटील सदुसष्ट रुपये घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये आले आणि तुमच्या आमच्या वडील पॉरोजीत लोकांनी त्यांना मतदान करून निवडून दिलं हा बीड जिल्हा आहे ज्या दिवशी गंगाधर बाप्पा बुरांडे सारखा माणूस या बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार म्हणून उभा राहिला अल्पसंख्याक असणारा समाज विश्वास बसत नाही वाणी समाजाचा या बीड जिल्ह्यामध्ये खासदार होता हे आपण नेमकं राजकारण आणि सगळे मताची प्रक्रिया कुठे येऊन चाललं हे तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे ही का बोलतोय या राजकारणाची झड हत्येशी गुन्हेगारीशी आणि पूर्ण प्रवृत्तीशी आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो आपण सगळे एक हे माहिती झाल्या झाल्या केज मध्ये आम्ही रस्ता उभा केला आणि याच्या नंतरही आम्ही केज मध्ये मोठं आंदोलन उभं करतोय संपदा मुंडेच्या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे कोण राजे फिजे असते ना आम्हाला काय माहित नाही जर एखाद्या राजाच्या पोटी जर किरसुनी जन्माला आली तर त्या फड्यानं कव्यानं पण मारावं लागते त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या सोबत हे गुंडाशाही तुमच्या तिकडे चलवा आमच्याकडे जमणार नाही आणि मराठवाड्यात बीड जिल्ह्यातले जे आपले लेखक शिकायला या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो बघा एवढं टोकाचं पाऊल कुणी उचलू नका अशी काही परिस्थिती असली बीड जिल्ह्यातले राज्यकर्ते बी राजकारणात लोक बी सामाजिक कार्यकर्ते बी आंदोलनात असणारी लोक बी खूप उंचीचे लोक आहेत तर बीड जिल्ह्याचा एकेकडून आपल्याला आप अभिमान पण असला पाहिजे तर तुम्ही सहज सांगा मला इथं छळ होतोय माझी इथं त्रास होतोय मला तुम्ही कुणाला बी फोन करून सांगा आम्ही तिथं मदतीला तुमच्या येऊन फलटन काय पाकिस्तान मध्ये नव्हतं ह्या लेकरांना खर तुमच्या आमच्या सारख्या कुणाला तरी सांगायला पाहिजे होतं पण आज या गेलेल्या लेकराचा जीव वापस येणार नाही पुन्हा संपदा आपल्याला वापस येणार नाही दुसरी संपदा होणार नाही याची दक्षता घेणं तुमच्या आमची सगळ्याची जिम्मेदारी माझं लांबत चाललेलं भाषण थांबवतो जय हिंद जय भारत आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मी संपदा मुंडेसह सर्व यांना त्यांच्या कुटुंबाला शांती लाभो आणि तिला न्याय मिळावा याच्यासाठी मी अभिवादन करतो आणि थांबतो